नियोगी कमिशनच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे काय काय प्रकार घडतायत याची चौकशी करण्याकरता आपण एक जरूर कमिशन आपण या ठिकाणी फॉर्म केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, लव जिहादवरनं बरीच चर्चा होते. या सदनामध्ये मी श्रद्धा वालकरची या अत्यंत अमानुष हत्याकांडावरची लक्षवेधी मी स्वतः मांडली होती. उभा देश त्या हत्याकांडामुळे हादरला होता. मला त्यावेळेला बोलतानाही आठवतंय, मला ति-, तिच्या वडिलांचे उद्गार, कारण श्रद्धा वालकरचे वडील तिला वारंवार हे म्हणत होते की तू हे करू नकोस, घर सोडू नकोस. आणि श्रद्धा वालकरने आपल्या त्या अभागी पित्याला एक दिवस हे लिहिलं की तुम्ही मला मेलात आणि मी तुम्हाला मेली. आणि मग वर्षभरानंतर तिचे तुकडे तुकडे दिल्लीमध्ये एका घराच्या फ्रीजमध्ये त्या ठिकाणी केलेले आपल्याला आढळले. अध्यक्ष महोदय, लव जिहाद हा सुद्धा अत्यंत एक धोकादायक अशा प्रकारचा एक संकट या देशावर, आपल्या राज्यावर आलेलं आहे. माझ्या हातामध्ये खरं तर अनेक गोष्टी आहेत. सुधीर भाऊंनी सांगितलंच आहे की कोणी कोणी कायदे केले, पण लव जिहाद म्हटलं की आमच्या पक्षावर, माझ्यासारख्या हिंदुत्ववादी विचारसरणीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर वारंवार आरोप होतात की लव जिहाद हे तुम्ही शोधून काढलेली एक कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये इंडिया टुडेचं कात्रण आहे, काही वर्षापूर्वीचं, म्हणजे दोन हजार बाराचं. ओमन चंडी केरलाचे चीफ मिनिस्टर, त्यांचं विधान इंडिया टुडेने कोट केलेलं आहे. Over two thousand five hundred women converted to Islam in Kerala since two thousand six. हे ओमन चंडी म्हणतायत. हे तर काही भाजपचे नाही आहेत, हे तर काही आर एस एसचे नाही आहेत. याच्या पुढचं विधान आहे. केरळमध्ये कम्युनिस्टांचं सरकार आत्ताही आहे, याच्यापूर्वी होतं. या कम्युनिस्ट सरकारचे अच्युतानंदन नावाचे मुख्यमंत्री होते. ऐंशी वर्षाच्या आसपास ते असताना त्या राज्याचे मुख्यमंत्री होते. अच्युतानंदन यांनी हा पहिला आरोप केला की केरळमध्ये लव जिहाद चालू आहे आणि लव जिहादच्या माध्यमातून केरळ राज्याची डेमोग्राफी बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. अशा प्रकारचा आरोप हा अच्युतानंदन जे कम्युनिस्ट पक्षाचे मुख्यमंत्री होते त्यांनी त्या ठिकाणी आरोप केला. आणि मग केरळ उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये लोकांनी पिटिशन केली आणि शेवटी केरळ पोलीसच्या डीजींना त्या ठिकाणी गुप्त अहवाल त्या ठिकाणी केरळच्या उच्च न्यायालयाला त्या ठिकाणी सादर करावा लागला. आणि त्या अहवालामध्ये या पद्धतीने कसं काम चालू आहे, कसं षडयंत्र चालू आहे याचे अनेक पुरावे दिले.